कन्नड नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून प्रचार सभांना जोरदार सुरुवात झाली आहे. काल कन्नड येथे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या जाहीर प्रचार सभेमुळे राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. या सभेत अंबडी पाणीपुरवठा योजनेवरून महत्त्वाचे खुलासे करण्यात आले. पाहूया सविस्तर बातमी. कन्नड शहरात आज नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार सभांचा चांगला जोर वाढताना दिसत आहे. नगर परिषदेचा बिगुल वाजताच राजकीय पक्ष मैदानात उतरले असून शहरात रोज सभा, गाठीभेटी आणि प्रचार फेऱ्यांचा धडाका सुरू झाला आहे. याच पार्श्वभूमीवर काल कन्नड येथे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांची मोठी जाहीर सभा पार पडली. या सभेत त्यांनी अंबडी प्रकल्पातून होणारी पाणीपुरवठा योजना बंद का करण्यात आली याबाबत जनतेसमोर स्पष्ट भूमिका मांडली. एकंदरीत पाहता नगर परिषदेचा बिगुल वाजताच कन्नडमध्ये प्रचार सभांना वेग आला असून राजकीय वातावरण तापू लागलंय. पाणी पुरवठ्यासारख्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आजच्या सभेत मोठं राजकीय स्पष्टीकरण मिळाल्यानं नागरिकांचं लक्ष आता आगामी निवडणुकांकडे लागलंय.
मला एक सांगायचं, ह्या घाटाचा विषय असा आहे, सभागृहात मी प्रश्न उपस्थित केले, पत्र मी दिले, मिटिंगा मी लावल्या आणि बोर्ड दुसऱ्याला लावले. मला हेच कळना लोकसभेचा खासदार कोण आहे. म्हणजे गुलाबराव पाटील लोकसभेचा खासदार मी. तुम्ही आपण व्हिडिओ पाहिले असते, तुम्ही क्लिपा पहा, मी भाषण केलं की या कन्नडची परिस्थिती कशी आहे, खानदेशची परिस्थिती कशी आहे, सगळं म्हणजे मला सांगायचं की 100-100 किलोमीटरहून वाहतूक दुरून जाते, म्हणजे कन्नडचा संपर्क तुटला, पाऊस काळात संपर्क म्हणजे वाहनं जात नाही. ही परिस्थिती या शहराची आहे. आणि जर हा घाट झाला तर मला सांगायचं की हा संपर्क वाढणार. म्हणून माझी विनंती आहे की मी सभागृहात दोनदा प्रश्न उपस्थित केला, तैला मी दाखिला GR काढला, त्याच्यात माझं नाव आहे. भुमरे साहेबाच्या प्रयत्नामुळं हा सगळं तुम्हाला दिलं नाही मी. आणि म्हणून मला सांगायचं की मी एक असा माणूस आहे की मी प्रसिद्धीच्या झोतात कधी राहत नाही. मी आता तुमच्या आशीर्वादानं पैठणला सुद्धा
प्रकल्पातून झालेली आमच्या शहराला पाणी पुरवठा योजना आहे आणि आता 13 वर्षापूर्वीची शहराची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या याच्यामध्ये फार फरक झालेला आहे. त्याच्यामुळे मी आपल्या अध्यक्षतेखाली मीटिंग घेतली, शासनाच्या ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिल्या की आता दिवसेंदिवस आमच्या शहराची लोकसंख्या या ठिकाणी वाढत चाललेली आहे आणि आता आमच्या शहराला जर पाणी पुरवठा, पाणी जेव्हा पुरू शकतं तेव्हा आपण शिवना टाकळी मध्य प्रकल्पातून आम्हाला ही योजना या ठिकाणी मंजूर करून द्याल. आणि साहेब सुद्धा 3 वेळेला त्या ठिकाणी मीटिंग झाल्या, साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाल्या आणि साहेब सुद्धा त्या गोष्टीला साक्षीदार या ठिकाणी आहेत. आणि मी आपल्या कन्नडवासियांना सांगू इच्छिते की शिवना टाकळी प्रकल्पातून आपल्या शहराला आरक्षित पाण्याचं प्रमाणपत्र सुद्धा त्या ठिकाणी आपल्या शहराला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या कन्नड शहराला या ठिकाणी स्वच्छ पाणी आणि आपलं कन्नड शहर हे जारमुक्त कन्नड शहर करण्याचं आम्ही ठाम केलेलं आहे आणि निश्चित लवकरात लवकर आम्ही कन्नड शहर हे जारमुक्त करणार आहोत.
गुलाबराव पाटील तुम्हाला वचन देतोय, शिवना टाकळीची योजना मी मंजूर केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. 3 मिटिंग या महिला आमदारांनी घेतल्या. ती म्हणले, भाऊ योजना मंजूर आहे, पण ज्या धरणावर ही योजना मंजूर झाली, पण तुमचं पहिला आमदारच येणं होतं, करणार काय? बाप ने नहीं देखी गोदडी और सपने में आ गई खाट. आता फार्म हाऊसवर बसले, फार्म हाऊस आहे ना त्यांचा, मला पाहायचं आहे तो एक वेळेस. ठीक आहे, आपण काय व्यक्तिगत कोणावर बोलायचं नाही. मग ते धरणाचं पाईपलाईन मला कसं कळणार कोणत्या धरणावरून पाणी मिळणार आहे? जसं आमदार सांगतो तसं मंत्री कळतो. त्यांनी सांगितलं याच धरणावरून करा, मी त्याच धरणावरून केली. नंतर ही ताई आली, ती म्हणले भाऊ याच्यावरून पाईपलाईन आहे पण ते पाणी पुरत नाही, तुम्ही नवीन शिवना टाकळीवर करा. आता नवीन विरोधकांनी पिक्चर काढला, म्हणजे ताईने योजना नामंजूर केली. नामंजूर करण्याशिवाय नवीन योजना मंजूर होईल का? जुनी जी पाईपलाईन आहे त्याच्यावर नवीन पाईपलाईन जी टाकली आहे त्याच्यावर पाणी मिळणार नाही म्हणून ती रद्द करा आणि ही नवीन घ्या. पण काही काही लोकांना आहे ना गर्दीमध्ये साप सोडायची सवय असते, साप आहे, साप आहे, साप आहे.
झुंजार जनतासाठी प्रतिनिधी संतोष खाजेकर, कन्नड.
ZUNJAR JANTA News, not just talk but talk of Patla.